तामसोली गावाजवळील जंगली पीरच्या मागे अंबा नदीच्या पात्रात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची घटना समोर आली आहे. नागोठणे पोलीस स्टेशनचे कर्मचारी स्वप्नील भालेराव यांनी निसर्ग वन्यजीव संवर्धन संस्था रायगड NVSSR Nagothane युनिटच्या टीमशी संपर्क साधून मदत मागितली. सदर माहिती मिळताच NVSSR टीमने तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली. रेस्क्यू टीमने सदर मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. टीममध्ये नागोठणे युनिट अध्यक्ष अखिल शेलार तसेच सूरज राणे, निखिल शेलार, सनीस मिलमिणे, साहिल राणे, नीरज बडे, कल्पेश बडे, दीपेश राणे, दिनेश घासे, मनोज मारी, सुजल अडसुरे आणि प्रथमेश शेलार यांचा समावेश होता. घटनास्थळी नागोठणे पोलीस अधिकारी कुलकर्णी साहेब, पाली पोलीस स्टेशनच्या शेरेकर मॅडम आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे.
जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.